वाढदिवसाच्या पार्टीत दारूवरून वाद झाल्यामुळे तीन मित्रांनी बर्थडे बॉयलाच चौथ्या माळ्यावरून ढकलून देत त्याचा खून केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी मृत तरुणाच्या तीन मित्रांना बेड्या ठोकल्या आहेत. चिंचपाडा परिसरात राहणारा कार्तिक वायाळ याचा सत्तावीस जून रोजी वाढदिवस होता. त्यानिमित्तानं त्यानं त्याचे मित्र निलेश क्षीरसागर, सागर काळे आणि धीरज यादव यांना पार्टी दिली. चिंचपाडा गावातील आर्या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावरील निलेश क्षीरसागर याच्या फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. मात्र या पार्टीत दारूवरून वाद झाले. या वादात कार्तिक यांनी निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. याचा राग आल्यामुळे निलेश, सागर आणि धीरज या तिघांनी कार्तिकला चौथ्या मजल्यावरून थेट खाली ढकलून दिलं. यात कार्तिकचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कार्तिकने निलेशच्या डोक्यात बाटली मारल्यानं तो जखमी झाला आणि आम्ही त्याला रुग्णालयात घेऊन गेलो. तिथून परत आल्यानंतर कार्तिक हा मृतावस्थेत इमारतीच्या खाली आढळला, असा बनाव या सर्वांनी रचला. मात्र कार्तिकच्या वडिलांनी या तिघांवर संशय व्यक्त केल्यानं पोलिसांनी या तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी कार्तिकच्या हत्येची कबुली दिली. या प्रकरणी या सर्वांना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे. वाढदिवसाच्या पार्टीतच कार्तिकची हत्या झाल्यामुळे त्याच्या कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय.
चिंचपाडा येथे आर्य अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती अ, कार्तिक अ, नावाच्या अ, मुलाचा बड्डे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र तिघजण निलेश, सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते. त्यानंतर अ, अ, कार्तिक आणखी दारू पाहिजे या अ, साठी आग्रह करत होता, परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू पिलेलो आहे, नशेत जास्त झालो आहे, आता आपल्याला दारू नको असे अ, इतर मित्र त्याला समजवत असताना त्याचा राग येऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली. अ, अशी घटना आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांच्यामध्ये अ, ते त्याबाबत अ, कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी त्या अ, अ, कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी अ, त्याला चौथ्या मजल्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा खून केलेला आहे. याबाबत अ, वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अ, ए- प्रथम ए डी आर दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना अ, ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.